माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल. जे मॅनेजमेंट आहे ते या पुलामुळे सुकर होणार आहे आणि जो काही एक ट्रॅफिक जॅमचा फटका पडत होता तो दूर होणार आहे, याच्याने पोल्युशन कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुणेकरांना हा एक अतिशय चांगला अशा प्रकारचा या गणेशोत्सवाच्या काळातला एक उपहार हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
सीएम सीएम बोलतायत ना माझ्या फ्रेममध्ये.
आणि सगळ्यात महत्वाचं आहे की याची जी ठरलेली तारीख, नियोजित डेट होती, जी कंत्राटदाराला दिली होती, त्यापेक्षा सहा महिने आधी त्याचं काम पूर्ण करून आज त्याचं लोकार्पण करण्यात आलंय. दुसरं, आपण ज्या ठिकाणी आहोत हा फुटब्रिज जो आहे हा देखील एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा फुटब्रिज तयार झालेला आहे. पेठांमधले जे काही आमचे मेट्रोचे सगळे ट्रॅव्हलर्स आहेत त्यांच्याकरता तर अतिशय चांगल्या पद्धतीनं ही कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे. याच्यामुळे सीमलेसली मेट्रोमध्ये त्यांना ट्रॅव्हल करता येईल आणि मला असं वाटतं की त्याच्यातनं ट्रॅफिकचं रेग्युलेशन देखील मोठ्या प्रमाणात होईल आणि विशेषतः पेडेस्ट्रियन म्हणजे पादचारी अशा प्रकारची जी व्यवस्था मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे अपेक्षित असतं ते या पुलामुळे होणार आहे. आणि आपण बघू शकता अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचं स्ट्रक्चर या पुलामुळे तयार झालंय, हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे.
सर अत्य
कोर्टात आज सुनावणी पार पडली आंदोलनासंदर्भात आणि चार वाजेपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करा अशा पद्धतीचे कोर्टाचे आदेश आहेत. इतर ठिकाणी आंदोलन होणार नाही याची देखील काळजी घेण्याची.
मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी काही अटी शर्तींचा होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत.
द्या इकडे, द्या इकडे.
जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे. प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत.
बैठकीत नेमकं काय झालं?
सर सर पत्रकारांवर देखील
बैठकीत काय बैठकीत काय
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शनचा विचार केला, त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे.
सर माझ्या हातात मोजो आहे.
त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे, त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
सर, कसं चालू मोजो आहे. सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत. खरं तर आम्ही मुंबईतल्या असोसिएशनने पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे, महिलांवर, महिला पत्रकारांवर विनयभंग करण्याचा प्रकार देखील घडला.
मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे. पत्रकारांवर हल्ला आणि विशेषतः महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे. कारण आपण तीस पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
सर,
सर, दक्षिण मुंबईमध्ये लॉ लॉ
आज पोलीस होता, त्यांनी तुमचा जुना एक व्हिडिओ दाखवला तुमच्या भाषणाचा मराठा आरक्षणासंदर्भातला आणि त्या संदर्भात सरकार पुढील चर्चा करताना दिसत आहे.
सर
पहिल्यांदा तर असं आहे की माझी सुप्रियाताई सहित सगळ्यांना विनंती आहे की अशा प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर राजकीय पोळी भाजणं हे बंद केलं पाहिजे, कारण त्यातनं आपलंच तोंड पोळतं. आणि दुसरं महत्वाचं लक्षात ठेवा की खरं तर हा त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे प्रश्न की मराठा समाजाचे प्रश्न इतके का चिघळले आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं कोणी? त्यांच्या काळात निघालं का सोल्युशन? काढलं का त्यांनी? उलट मध्ये पुन्हा अडीच वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी तर एकही निर्णय मराठा समाजाच्या बाजूला त्यांनी घेतले नाही. जे निर्णय झाले मी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, तर पुन्हा आमचं सरकार त्या ठिकाणी घेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपली राजकीय पोळी भाजणं त्यांनी बंद केलं.
sir south Mumbai south मुंबईच्या
दक्षिण मुंबईमध्ये लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झाली अशी टीका केली जाते. अ, काही ऍक्टर्सनी सुद्धा तसे ट्विट केले किंवा सोशल मीडियावरती रिॲक्ट होत आहेत.
नाही, लॉ लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झालं असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी स्पोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले, त्या ठिकाणी अर्ध्या तासात, पंधरा मिनिटात, वीस मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहेत आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाही आहे. आता जर त्याचंही समर्थन होणार असेल तर मात्र मग महाराष्ट्राची संस्कृती कुठे चालली आहे? आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत, आपण छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते, पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल.
सर
सर, काही ब्रेक थ्रू दिसतोय का साधारण कधीपर्यंत यातून म्हणजे किमान चर्चा मार्ग किंवा?
तोडगा निघू शकतो आणि
असं आहे की आजही त्या ठिकाणी विखे पाटील साहेबांनी सांगितलं की तुमचं काही शिष्टमंडळ असेल, चर्चा करणारे लोक असतील, चर्चा करायची कोणाशी, माईकवर चर्चा करा, अशी चर्चा होते का मला सांगा. तरी आम्ही आपलं त्यांच्याकडनं काही आलं तर आम्ही त्याच्यावर प्रयत्न करतो. त्यांनी एक निवेदन दिलं, त्या निवेदनातनं काय मार्ग निघू शकतो ते आम्ही बघतो. कारण शेवटी सरकारला त्या ठिकाणी कुठली आडमुठेपणाची भूमिका घेता येत नाही, सरकार कधीही कुठला इगो धरत नाही, त्याच्यामुळे त्यातनंही जो काही मार्ग काढता येईल तो काढतोय. तर चर्चेला कोणी समोर आलं तर लवकर येईल.
सर मुंबईत सर मुंबईत
हा विषय केंद्राकडे पण महत्वाचा जाणं गरजेचं आहे. त्या बाबतीत राज्य सरकारची
कायदे तज्ञांचं नाही हे म्हणणं काल पवार साहेबांनी मांडलेलं आहे, पण पण कायदे तज्ञांनी हे स्पष्ट सांगितलं, सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की हा मुद्दा राज्याच्याच अखत्यारीतला आहे, हा केंद्राच्या अखत्यारीतला नाही.
तामिळनाडू
सर मुंबईत व्यापाऱ्यांकडनं सुद्धा एक पत्र देण्यात आलेलं आहे की कुठेतरी मुंबई स्टँडस्टील पोझिशनमध्ये येते, या व्यापाऱ्यांना काय आव्हान असेल?
नाही, मला असं वाटतं की आम्ही बघा, पहिल्या दिवशी जो काही थोडा काही लोकांनी धुडगूस घातला, त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली, ते निघून गेले आणि मग लगेच आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला वगैरे आरोप लागले. पण ते काही कोणीही त्या व्यापाऱ्यांना सांगितलं नव्हतं. तिथे काही लोकांनी धुडगूस केल्यामुळेच ते व्यापारी निघून गेले होते. म्हणून नंतर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही दुकानं उघडी ठेवा, आम्ही पोलीस फोर्स ठेवतोय, कुठेही आम्ही काही उधळणार नाही. त्यांनी दुकानं उघडी ठेवली, दुकानं उघडी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.